नमस्कार, मी Ashvin Deshpande. Atmabhan चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. चॅनलला जर का नवीन असाल तर ताबडतोब Subscribe करा आणि हो, ते बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. प्रत्येक व्हिडिओ जो काही आम्ही अपलोड करतो तो निश्चितपणे कल्याणासाठी आहे, त्यामुळे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत व्हिडिओ जरूर बघावा. आजचा जो विषय आहे तो विषय आहे की अशा 7 गोष्टी ज्या मी ताबडतोब टाळायला पाहिजे. आजपासून मी जर का या 7 गोष्टी टाळल्या तर माझ्या आयुष्यामध्ये 2 महत्त्वाच्या घटना घडू शकतात. एक तर नवीन सकारात्मकता, नवीन सकारात्मक ऊर्जा माझ्यामध्ये संचालित होईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे मलाच माझी मनःशक्ती वाढल्यासारखं निश्चितपणे खात्रीलायक वाटेल. कुठल्या 7 गोष्टी आहेत अशा ज्या मला टाळायच्या आहेत? पहिली आहे ती म्हणजे अतिविचार करणं. अतिविचार करणं हा आजच्या पिढीचा रोग झालाय का? अतिविचार करणं हा एक छंद आहे का? अतिविचार करण्यामुळे माणसाला सतत मी किती एंगेज्ड आहे असं वाटतंय का? पण या अतिविचार करण्यामुळे तुमची ऊर्जा नष्ट होतीये, तुम्ही विचारांच्या लूपमध्ये अडकता आहात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाविन्याला तुमच्या विचारांमध्ये प्रवेशच मिळत नाही. आणि मग तेच ते तेच ते तेच ते तेच ते विचार, तोच तो तोच तो आपल्या विचारांचा पूर्णच्या पूर्ण परिपाक आणि त्यामुळे प्रॉडक्टिव्हिटी हळूहळू कमी होत जाणं. हे करण्यापेक्षा आजच ओव्हर थिंकिंग बंद करा. जेवढा विचार आवश्यक आहे तेवढा मी करेन, त्याच्यावर मी जायला लागलो की मलाच साक्षीभावाने ओळखू यायला लागेल आणि ते मी माझ्या आयुष्यात पुन्हा म्हणून अंगीकारणार नाही. मी ऑप्टिमम थिंकिंग करेन, म्हणजे काय, जेवढं आवश्यक आहे तेवढाच विचार मी करेन. दुसरा विषय जो तुम्हाला ताबडतोब सोडायचा आहे तो म्हणजे भूतकाळामध्ये रमणं. मनुष्य जर का भूतकाळात रमला तर वर्तमानाशी त्याचं नातं तुटतं. भविष्याचे विचार मनामध्ये येणं हळूहळू बंद होतात.
आणि म्हणून भूतकाळात तुम्ही कितीही मोठे तीर मारले असू देत, भूतकाळात तुम्ही खूप मोठं कार्य केलेलं असो, भूतकाळामध्ये तुमच्या काही वाईट आठवणी असो, भूतकाळामध्ये तुमची दुःख असतील, त्यांना कृपया वर्तमानामध्ये उगाळूच नका. झालं गेलं, गंगेला मिळालं. आज नवीन दिवस आहे आणि या नवीन दिवशी मी माझ्यासाठी वर्तमानात मी काय करू शकतो, माझी क्षमता काय आहे, माझी शक्ती काय आहे आणि मी आजच्या आज कशाची अंमलबजावणी करू शकतो याचा विचार करावा आणि जेणेकरून माझं भविष्य चांगलं होईल अशी कार्य ताबडतोब अंगीकारावी. तिसरा मुद्दा, जर का तुम्ही हळूहळू काळाच्या ओघामध्ये 4 मित्रांपासून 2 मित्रांपर्यंत, 2 पासून 0 मित्रांपर्यंत आला असाल आणि त्या एकटेपणामध्ये तुम्ही रमत असाल तर अत्यानंदाचीच गोष्ट आहे. परंतु एकटेपणाचं जर का भय वाटायला लागलं तर हे मात्र निश्चितपणे आनंददायी नाही. एकटेपणाचं भय वाटणं आजपासनं बंद करून टाका आणि त्या एकटेपणामध्ये त्या एकांताचा प्रवेश करा. त्या एकांताला सगळ्यात मोठा ईश्वराचा आशीर्वाद समजा आणि आपल्या मनामध्ये काय चाललंय, आपल्या मनामध्ये विचारांची उलथापालथ कशा प्रकारे आपणच करतो आहोत आणि यांना दिशा देण्याचं कार्य माझ्या त्या एकांतातच मला जमणार आहे. म्हणजेच काय, एकांत जर का मिळत असेल, एकटेपणा जर का अनायास तुमच्या वाट्याला येत असेल तर त्याचा आयुष्यामध्ये शक्तिशाली उपयोग करायला सुरुवात करा. चौथा मुद्दा, जर का तुम्हाला तुमच्या स्वतःच्या वीकनेसेसना चोळायची सवय असेल, वीकनेसेसना चोंबाळायची सवय असेल, माझ्याच कमजोरींना मी कौतुक म्हणून लोकांना सांगत असेल तर हे आजपासनं टाळावं लागेल. आपली शक्तिस्थळं आपल्याला माहिती पाहिजेत आणि त्या शक्तिस्थळांची उजळणी आपल्या मनामध्ये व्हायला पाहिजे. जेव्हा आपण आपल्याच कमजोरींना, आपल्याच कमीपणांना, आपल्याच न्यूनगंडांना, आपल्याच कमतरतांना उगाळत राहतो तेव्हा आपण प्रचंड शक्तीचा ऱ्हास करत असतो. हे आजच्या आज बंद करायला पाहिजे बरं का. पाचवी गोष्ट आहे की तुम्हाला थोडं दुःख झालं नाही की ते ओकावं वाटतं, म्हणजे लोकांशी शेअर करावं वाटतं. रोज मरे त्याला कोण रडे ही मराठी म्हण तुम्ही ऐकली असेल. रडत राहू लोक कुणालाही आवडत नाहीत.
त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख, जे काही तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला झालेले तात्कालिक किंवा अनेक वर्षांपासूनचे त्रास आहेत ते कोणाशीही शेअर करू नका. त्याच्यावर मात करा आणि जे काही चांगलं घडलं आहे त्याची उजळणी करायला आजपासून सुरुवात करा. ज्या त्या गोष्टीसाठी इतरांची परवानगी मागणं हे जर का तुमचं चालू असेल तर ते आजच्या आज बंद व्हायला पाहिजे. ही सहावी गोष्ट सांगतोय तुम्हाला. आपलं आयुष्य आपण कशा पद्धतीने जगायचं हे इतरांकडनं कशाला हवं आहे आपल्याला? एवढी जर का सिंपल साधी जाण आपल्यामध्ये नसेल तर जगणंच निरर्थक झालं की नाही? त्यामुळे वारंवार इतरांकडनं परमिशन्स मागणं, इतरांच्या व्हॅलिडेशनची वाट पाहणं, इतरांचे अप्रुव्हल्सची वाट पाहणं की तुमच्या आयुष्यात तुम्ही काय करायला पाहिजे, आजपासून बंद करायला हवं आहे. आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे कधीही कुणाशीही तुलना करू नका. तुलना हे असं विष आहे ज्याच्यामुळे आपण स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा फक्त आणि फक्त ऱ्हास करत असतो, नाश करत असतो. Comparison is poison. त्यामुळे कधीही कुणाशीही, भावांशी, बहिणींशी, नातलगांशी, मित्रांशी, कुणाशीही कधीही स्वतःला कम्पेअर करू नका. तुम्ही जन्माला आलात एक युनिक व्यक्ती म्हणून. तुमच्या क्षमता तुमच्यासाठी अत्यंत युनिक आहेत, विशिष्ट आहेत. तुमच्यामधली शक्ती तुम्हाला जागृत करण्याची तुमची जी क्षमता आहे ती सुद्धा अत्यंत युनिक आहे. त्याच्यामुळे स्वतःच्या या अत्यंत विरळेपणाचा, वेगळेपणाचा अभिमान, सार्थ अभिमान बाळगावा आणि तुलना करणं आजपासून बंद करावं. पुन्हा एकदा सांगतोय, साती मुद्दे लक्षात ठेवा. अतिविचार नाशाला निमंत्रण, भूतकाळात रमणं म्हणजे वर्तमानाचं नष्ट करणं. तिसरं, एकांत मिळत असेल तर स्वतःच्या वृद्धीसाठी, स्वतःच्या उन्नतीसाठी त्याचा वापर. जर का आपली दुःख वारंवार शेअर करावी वाटत असतील तर हे ताबडतोब बंद झालं पाहिजे. आपल्याला लोकांकडनं व्हॅलिडेशन हवे असतील तर ते बंद झाले पाहिजेत. आणि तुलना कधीही कोणाशीही आपल्याला करायची नाही. हे 7 मुद्दे लक्षात ठेवा. बघा, तुमचं आजच आयुष्य बदलल्याचं समाधान तुम्हाला मिळायला सुरुवात होईल. आपण स्वतःमध्ये सकारात्मक बदल करूया, आयुष्य सोपं करूया.